मग तुम्ही मला सांगा, पाया नानानी घातला, मंदिर नानानी बनवलं, शिखर नानानी बांधलं, प्राणप्रतिष्ठा मूर्तीची सुद्धा नानानी केली आणि आता फक्त वर कळस बसवलाय समाधानदादांनी, तो बी नीट बसवला नाही, वाकडा बसवलाय आणि आता म्हणते पाणी मी आणलं. अहो, 10 वर्ष रात्रंदिवस या योजनेला झपाटल्यासारखं वेड्यासारखं नानांनी काम केलं. समाधानानं थोडी तर मानसिकता दाखवायला पाहिजे की भारत नानाची योजना अंतिम टप्प्यात मी मंजूर करून आणले, एवढा सुद्धा त्यांना बोलायची त्यांची इच्छाशक्ती नाही. आणि मग योजनेला मंजुरी आणली, 14च्या मंजुरीप्रमाणेच पुढं त्यात ॲडिशनल करून ह्या योजनेला मंजुरी दिली. पण मंजुरी देत असताना नानांनी जी योजना बनवली होती, उजनीच्या कॅनलमधनं पाणी मान नदीत सोडायचं, तिथं मोठा बंधारा बांधायचा आणि त्या बंधाऱ्यात पाणी अडवून तिथं पंप हाऊस बनवायचे आणि तिथनं पाणी वर न्यायचं आणि तिथनं 24 गावाला पाणी जाणार, अशी योजना होती. पण नेमकं त्या शिवतारी बापूंची म्हटलं होतं ना, ही योजना गंडवा गंडवीची आहे. योजना व्यवस्थित होती, DPR व्यवस्थित होता, नानाने अभ्यास करून ही योजना बनवून शासनासमोर ठेवली होती. पण शिवतारे बापूच्या म्हणण्याप्रमाणे या भाजप सरकारनं गंडवागंडवी केली आणि तो जो बॅरेजेस आहे, तो बंधारा आहे, त्या योजनेतनं वगळला आणि त्या ठिकाणी 4 एकराचं, 3 एकरा 4 एकराचं शेततळं आणि त्या शेततळ्यातलं पाणी कॅनलमध्ये सोडायचं आणि तिथून पंप हाऊसनं उचलायचं. आता तुम्ही मला सांगा, 17,000 हेक्टर क्षेत्र भिजणार आहे, 40-41 हजार एकर क्षेत्र भिजायचं आहे, ते 4 एकराच्या शेततळ्यातनं ते कसं भिजू शकते, हे पटतंय का कोणाला? तर ह्या योजनामध्ये कटछाट करून ह्या अशा प्रकारची योजना निवडणुकीच्या पुढं समोर ही योजनेला मंजुरी आणली. नसते आणले तर चाललं असतं, पण त्यात बॅरेजेस असणं महत्त्वाचं होतं. मी बऱ्याच अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली त्या योजनेत काम करणाऱ्या, ही योजना आता फिजिबल होऊ शकत नाही म्हणून सांगितलं. तुम्हाला पाणी साठवायला भांडच नाही, 4 एकरा शेततळ्यातनं 17,000 हेक्टर क्षेत्र कधीच भसू शकत नाही. आणि म्हणून अशा अंतिम टप्प्यामध्ये ह्या नानांनी तयार केलेल्या योजनेची काटछाट केली, तो बंधारा वगळला आणि शेततळ्यातनं योजना ह्याचा DPR मंजूर केला. आता पहिली निविदा, दुसरी निविदा, पहिल्या निविदेचं काम झाल्याशिवाय दुसरी निविदा कशी काढता येते मला काय माहीत नाही, पण ह्या निवडणुकीसमोर या भागातल्या सगळ्या जनतेची फसवणूक चालली असं मला वाटतं. आणि नानांनी जी त्यांच्या कल्पनेतली जी त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे कष्ट करून जी केलेली योजना होती, अशाच पद्धतीनं शासनाने योजनेला मंजुरी द्यायची होती. ह्यातनं न काय खाटछाट करता या योजनेला मंजुरी देणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही.
मग आता या योजना जी पूर्वीप्रमाणे होण्यासाठी आपण किंवा त्या भागातले जे सगळे आपले पाणी चळवळीतले सहकारी आहेत ते काय प्रयत्न करणार आहेत का पूर्ववत होण्यासाठी? कसं काय?
नाही, आम्हाला ज्यावेळेस कळलं की त्यातनं तो बॅरेजेस बंधारा वगळलेला आहे, त्यावेळेस समाधानदादांनी एक जिल्हा नियोजनमध्ये बैठक लावली होती पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली, ते चित्रफीत दाखवायचे, मला बोलवलं होतं त्यामध्ये. तिथेही मी म्हटलं की बाबा ह्या योजनेमध्ये हा बॅरेजेस असणं गरजेचं आहे, त्याशिवाय ही योजना फिजिबल होऊ शकत नाही. तर ते पुन्हा म्हणले की आपण नंतर त्याला मंजुरी घेता येईल असं काय तर सांगितलं. पण ह्या निवडणूक आता लगे निवडणूक लागली त्याच्यानंतर, त्यामुळं आम्हाला काय जास्त बोलता येत नाही. त्यांनी पुन्हा देवेंद्र फडणवीसला आणलं, पुन्हा ते योजनेचं उद्घाटन केलं. आता ती अशी परिस्थिती आहे शासनाकडे की लाडक्या बहिणीमुळं आणि असल्या यांच्या गाजराला पाऊस पडल्या पडते कशात काय बी काय चालू आहे, पैसे शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार करायला पैसे नाहीत, मग ह्या योजनेला पैसे कुठून आणणार आहेत काय माहीत नाही. पण आता ही निवडणूक झाल्यानंतर पुन्हा आम्ही ह्या योजनेसंदर्भात आंदोलन उभा करणार आहे. आणि समजा आघाडीचं सरकार आलं तर प्रश्न नाही, कारण ह्या योजनेबद्दल पृथ्वीराज बाबा असू द्या, नाना पटोले साहेब असू द्या किंवा जयंत पाटील असू द्या, ह्या सगळ्या लोकांनी नानांचे संबंध फार चांगले होते, मी जवळून त्यांचं बघितलंय. तर ह्या योजनेमध्ये अशी काटछाट झाली आहे. परवा प्रणिताईंना आम्ही बोललो, प्रणितीताई म्हणले की आपलं सरकार आल्यानंतर आपण निश्चितपणानं तो हाय तसा बंधारा करून घेऊया आणि पहिल्यासारखी नानाची योजना आहे अशी आपण परत बनवून घेऊया, असं प्रणिताईंनी आम्हाला सांगितलं. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आघाडी सरकार, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर प्रणितीताई आणि भगीरथ दादा या माध्यमातून ही पुन्हा पूर्ववत योजना करून नानांच्या डोक्यातली कल्पना, नानांनी जे बनवलेलं या दुष्काळी पट्ट्यातलं जे स्वप्न आहे ते निश्चितपणानं पूर्ण होईल.
Thank you.